नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची महती नवीन पिढीला व्हावी या उद्देशानं सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या अभिनव कल्पनेतून अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मवर्षानिमित्त ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित नाटिका, पोवाडे, नृत्य आणि व्याख्यान आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमात नाट्यप्रवेश प्रमोद शेलार आणि त्यांच्या संघाने अतिशय सुंदर सादरीकरण केलं. शाहीर दासराव पुंडगे यांनी गौरव पोवाडे, रुपेश कदम यांच्या संघानं बहारदार असे नृत्य सादर केले. श्रीराम लांडे यांनी आपल्या व्याख्यानातून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कारकिर्दीचं महत्त्व दिले. कार्यक्रमाचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर शेख बाबर यांनी केलं. कार्यक्रमास प्रोफेसर डॉक्टर भीमराव खाडे, प्राध्यापक डॉक्टर भास्कर गायकवाड, अन्सारे मॅडम यांच्यासह सुरेश भुमरे, शहरातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानांतर्गत सरपंचांना व्यवस्थापन, नेतृत्व कौशल्य विकसित करण्याच्या अनुषंगानं यशदा पुणे आणि भारतीय व्यवस्थापन संस्था नागपूर यांच्या समन्वयाने चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भारतीय व्यवस्थापन संस्था I I am Nagpur येथे पाच दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर प्रशिक्षणामध्ये जिल्ह्यातील पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमधून जिल्ह्यातील एकूण चार ग्रामपंचायतीच्या सरपंचाची निवड करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर यांनी दिली. गजानन गणेश आंबुरे, सरपंच, ग्रामपंचायत ताडकळस, तालुका पूर्णा. उज्ज्वला उद्यसिंग कछवे, सरपंच, ग्रामपंचायत दैठणा, तालुका परभणी. उज्ज्वला नारायण पिसाळ, सरपंच, ग्रामपंचायत कावलगाव, तालुका पूर्णा. आनंद अंबादास गरुड, सरपंच, ग्रामपंचायत पिंगळी बाजार, तालुका परभणी या सरपंचांना नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अठ्ठ्याण्णव्या महाड क्रांती दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांनी ऐतिहासिक अशी क्रांती केली.
पाणी ही निसर्गाची देणगी असून सर्व मानवजातीचा त्या पाण्यावर समान अधिकार आहे आणि तो अधिकार मिळवण्यासाठी हा लढा होता. आपल्या दहा हजार अनुयायांसह चवदार तळ्यात उतरून डॉक्टर बाबासाहेबांनी पाणी पिलं. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून समानतेसाठी आहे. या घटनेला आज अठ्ठ्याण्णव वर्षे पूर्ण झाले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य सचिव बाबासाहेब धबाले, डी वाय खेडकर, विश्वनाथ झोडपे यांच्यासह शिवाजी वावळे, डी एम वाघमारे, चंद्रकांत वावळे, दगडू भालेराव तसेच V V Waghmare, Dasharath Gaikwad, Nagsen Hatyambere, Ramesh Dabale, M M Bare, P L Wankhede, Ramchandra Rode, Atul Vairad, Bharat Deore, Prasad Kankute, Uttam Shivbhagat, Mukund Khade, Rajkumar Salve, Venkatesh Rakshase यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. एका महिलेस वाईट हेतूने त्रास देणाऱ्या आरोपीस मुख्य न्यायदंडाधिकारी खैरे यांनी साक्ष पुरावे लक्षात घेता आरोपीस एक वर्ष सक्त मजुरी आणि दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साधा कारावास अशी शिक्षा ठोठावली. परभणी शहरातील सारंगनगर येथील महादेव उर्फ बालू नामदेव गायकवाड यांनी फिर्यादी महिलेच्या घरात घुसून वाईट हेतूने तिला त्रास देत होता. चार मार्च दोन हजार बावीस रोजी या संदर्भात महिलेनं नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. सदरील महिलेचा आरोपी हा दीर आहे. आरोपी सदरील महिलेस हेतू पुरस्सर त्रास देत होता, त्यामुळे तिने तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे चार साक्षीदार तपासण्यात आले. मुख्य न्यायदंडाधिकारी खैरे यांनी साक्षी पुरावे लक्षात घेता आरोपी महादेव उर्फ बालू नामदेव गायकवाड, राहणार खानापूर, सारंगनगर, परभणी यास कलम तीनशे चोपन्न भारतीय दंडविधानप्रमाणे दोषी ठरून एक वर्ष सक्त मजुरी आणि दोन हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना साधी कारावास अशी शिक्षा सुनावली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट डी बी गीते यांनी बाजू मांडली. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोर्ट पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुरेश चव्हाण आणि पैरवी अंमलदार पोलीस हवालदार एच एन केंद्रे यांनी काम पाहिलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.